नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आज आपण जी स्नॅक्सची सिरीज करतो त्यामध्ये एक मस्त पदार्थ बघ करणार आहे, ते म्हणजे सँडविच. सगळ्यात प्रथम आपण सँडविचचा मसाला करणार आहोत, कारण सँडविच बनवण्यासाठी मसाला लागतो आणि हा मसालाच महत्त्वाचा असतो, कारण त्यांनी सँडविचला खूप छान टेस्ट येते. आज जे सँडविच बनवणार आहे ते सगळ्या भाज्या घालून बेसिक सँडविच पहिल्यांदा तुम्हाला मी शिकवणार आहे. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. सँडविच बनवण्यासाठी आपल्याला सँडविच मसाला लागणार आहे, त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते प्रथम बघूया. सँडविच मसाला बनवण्यासाठी सगळ्यात प्रथम जिरा लागणार आहे, मिरी लागणार आहे, सौंफ लागणार आहे, एक स्टार फूल लागणार आहे, एक मोठी वेलची लागणार आहे, दालचिनी लागणार आहे, चाट मसाला लागणार आहे. चाट मसाला किंवा आमचूर पावडर ह्यापैकी दोन्ही काहीतरी वापरू शकता, आणि लवंग लागणार आहे. तर हे सर्व मसाले आपण मंद गॅस करून भाजून घेणार आहोत आणि मिक्सरला वाटून घेणार आहोत. हा मसाला तयार केलेला आपण प्रत्येक सँडविचमध्ये वापरू शकतो. हा तयार झालेला मसाला एअरटाईट कंटेनरमध्ये वर सहा महिने काही त्याला अळीजाळी होत नाही, कारण त्यात मिठाचं प्रमाण व्यवस्थित असतं. तर आता आपण सँडविच व्हेज सँडविच बनवण्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आपल्याला बेसिक सँडविच बनवण्यासाठी हे सगळ्या भाज्या लागणार आहेत. सगळ्यात प्रथम मी ब्रेड घेतलेले आहे, त्याच्या कडा कापून घेतलेल्या आहेत. खरं तुम्ही हा व्हाईट ब्रेड वापरू शकता किंवा त्याबरोबर तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा वापरू शकता. बटर घेतलेलं आहे, त्यात चीज घेतलेलं आहे, ढोबळी मिरची घेतलेली आहे. तुम्ही पिवळी, हिरवी, हिरवी, लाल कुठल्याही प्रकारची ढोबळी मिरची घेऊ शकता. कोबी घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि स्वीट कॉर्न घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये आवडत असल्यास तुम्हाला आपण जो मसाला बनवलेला आहे तो तर घालणारच आहोत, पण आवडत असेल थोडंसं तिखट तुम्ही वापरू शकता. तर त्याच्यासाठी आता आपण पुढची कृती करायला घेऊया. आपले मसाले सगळे भाजून झालेले आहेत, त्यामध्ये आता आपण मिक्सरला फिरवताना चाट मसाला आणि त्याचबरोबर ब्लॅक सॉल्ट घालणार आहे. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि हे आपण आता मिक्सरमध्ये अगदी छान बारीक वाटून घेणार आहोत. असा आपला हा मिक्सरमध्ये मसाला तयार होतो. आपण हा कायम वापरण्यासाठी एका एअरटाईट कंटेनरमध्ये काढून कमीत कमी सहा महिने ठेवू शकतो. सगळ्यात प्रथम आपल्याला पॅनमध्ये बटर टाकायचं आहे. बटर आपलं विरघळलं की त्यामध्ये सगळ्या भाज्या सौते करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला फार शिजवायच्या नाही आहेत, त्याचा क्रंच राहिला पाहिजे. बटर पूर्णपणे विरघळून घ्यायचं.
आता त्यामध्ये सगळ्यात प्रथम आपण कांदा घालतोय. सगळ्या भाज्यांचा क्रंच राहिला पाहिजे. बटरमध्ये सगळ्या भाज्या परतल्या की त्याचा खूप छान स्वाद येतो. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही वापरू शकता यामध्ये. तुम्हाला जर समजा मशरूम आवडत असतील तर मशरूम घालू शकता, तुम्हाला ब्रोकोली आवडत असेल तर ब्रोकोली घालू शकता. तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या ह्यामध्ये घालू शकता. आता हा आपल्या भाज्या छान क्रंची राहण्यासाठी आपण आधी मीठ घातलेलं नाही आहे. आता ह्या भाज्या सगळ्या परतून झालेल्या आहेत. आता ह्यावर मग सेंधव मीठ घालायचं आहे. सेंधव मीठ पण थोडंच घालायचं आहे, कारण आपण जो मसाला वापरणार आहे त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण व्यवस्थित आहे. त्यामुळं सेंधव मीठ फक्त त्या भाज्यांना टेस्ट येण्यापुरतं वापरायचं आहे. हे सगळ्यात बेसिक हे सँडविच आहे. आपल्या भाज्या छानपणे परतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या गार होण्यासाठी आपण एका डिशमध्ये काढून ठेवू. आपल्या सगळ्या भाज्या आपण ज्या परतून घेतलेल्या होत्या त्या छान गार झालेल्या आहेत. त्याच्यावर हा मसाला घालायचा जो आपण तयार केलेला आहे आणि एकसारखं छान सगळं हलवून घ्यायचं. आता ह्या भाज्या आपण ब्रेडमध्ये स्टफ करणार आहोत आणि तव्यावर छान सँडविच शेकून घेणार आहोत. पॅनमध्ये मी थोडंसं बटर टाकलेलं आहे, त्याच्यावर आपल्याला ब्रेड शेकायचं आहे. तर आता आपण ब्रेडला थोडं बटर लावून घ्यायचं आहे. त्यावर जी आपण भाजी केलेली ती पसरायची. ह्याने काय होतं, मुलांच्या पोटात सगळ्या भाज्या जातात आणि मुलं आवडीने सँडविच खातात. त्यावर आपण चीज घालणार आहोत, खिसलेलं चीज, आणि दुसरा ब्रेड त्याच्यावर झाकून आपण हे सँडविच तव्यावर शेकायला ठेवणार आहेत. तुमच्याकडे जर टोस्टर असेल तर तुम्ही टोस्ट करू शकता किंवा तव्यावर सुद्धा असे छानपैकी सँडविच लावू शकता.
आपण दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचे. मी आणखीन एक सँडविच लावते आणि त्याच्यावर थोडंसं ओझं ठेवते म्हणजे ते छान शेकले जातील. ह्या प्रकारे दोन्ही बाजूनी आपले छान सँडविच भाजून झालेले आहे. आता आपण ते एका प्लेटमध्ये सर्व करूया. त्याच्यावर आता आपण बटर लावणार आहे. थोडासा जो मसाला आपण सँडविचचा केलेला आहे तो भुरभुरणार आहोत आणि डिशमध्ये सर्व करणार आहोत.